फ्रेंड, तर बघा दादाला आणि अनुष्काला मी आणलंय बाहेर आणि आता आम्ही गेलो केक, आम्हाला जायचंय बर्थडे सेलिब्रेट करायला. हां, तुझं काय किटकेट किटकेट
अजून मी देणार आहे मम्मी मला सँडल घ्यायची.
सँडल बरोबर राहायला राहायला वेळ तर घेऊ घेऊ राहायला वेळ तर.
किटक्या चप्पल चप्पल
हा सिलेक्ट कर.
मग मग दुसरं चप्पल घालून आले मग.
ए एक एक बोला, केक घ्या आधी, कुठला केक घ्यायचा आहे बघ.
वाला बल्ला बिल्डिंग
रेड वाला, ब्लॅक वाला, व्हाईट वाला.
ही वाला हा वाला हा हा
मला तर ते ब्लॅक आवडलाय का हा घ्यायचा?
हा हाच
हा
बरं घे बाबा ही समोसा आहे, समोसा समोसा आहे त्याच्यावर ह्याच्यावर नाही समोसा फुल कलर.
चा बर्थडे बॉय रेडी आहे बर्थडे साजरा करायला, सेलिब्रेट करायला. आणि मी अनुष्काला सकाळी ड्रेस आणलेला बघा कसा दिसत आहे. बघा सामान घेऊन आम्ही चाललो बर्थडे करायला
मित्रांनो माझ्या काय म्हणजे मित्रांनो फ्रेंड माझ्या मम्मी सारखी आई तर मी या आता जगात बघितलं नाही बघा, इतकी हाऊस पुरवणार
मग नको ग बाई. हे दुकानात मम्मी
ना.
त्या दुकानात जाऊ तिकडे.
काय बाय आम्ही आलो कॅ कॅफे शॉपमध्ये आणि इथं खूप असं छान डेकोरेशन आहे. तसंच पाणी झालंय, बोलूच देत नाही, काय होत नाही त्याला. तर आता आम्ही करणार आहोत बर्थडे सेलिब्रेट. बघा पोरांना किती खुश केलंय मी. दादाला हे बर्थडे बॉयचं घेतलंय आणि टोपी कॅप सध्या घेतलेली आहे. दादा उभा कसं छान दिसत आहे दादा बघा. आता फोटो वगैरे आम्ही इथं काढणार आहे, ब्लॉग पण काढणार आहे. तर फोनला चार्जिंग नाही आपल्या. उघडा कर केक, असं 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 फाटन तुटन.
थांब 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 अरे थांब ना. पागल काढ
तुम्हाला दाखवते हे सगळं मी स्वतःच्या कष्टानं करायली. पिलू इकडं बघ. तर बघा, हा उघड केक बघा, केक दाखवायचा आहे. अग यार काहीतरी तुम्ही उघड. तर आम्ही इथंच असं बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. तर खूप आनंदी वाटते दोघं पण. दुःख एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय की आई सोबत आली नाही. आई आली असती तर अजून मजा आली असती. आपली आई आली नाही रे कामामुळं. इकडं कर, अभिषेक नाव तर दिसू दे. खाली कर, फाडू नको आपल्याला न बर्थडे. ते बघू शकताय असं नाव बिव टाकून मस्त केक आणलेला आहे. तर फ्रेंड बघू शकताय आज दादाचा वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही एवढं सगळं एन्जॉय करत आहे. बघा किती मोठं म्हणजे आता हे आम्ही एवढे जण आहेत पण आम्ही एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण आज होऊन जाऊ द्या, काय खर्च व्हायचा ते होऊ द्या, कारण वाढदिवस हा वर्षातून एकदाच येत असतो ना, त्यासाठी करायचे. आणि आम्ही खूप खुश आहेत, मला सध्या खूप भारी वाटतंय. आणि दादा दादा तू खुश आहे का नाही? नाही, किती खुश आहे? ए तू खुश आहे का नाही? खरं सांगायचं, खुश आहे ना?
इकडं बघून सांग, पब्लिकला ऐकू दे तुमचं बोलणं, कारण तुम्ही रोज रोज नाही दिसत. तर विषय काय माहिती आहे का, मी आज एकटीच इथं का दिसते? आई माझ्यासोबत असायला पाहिजे होती, पण आईला रानातलं काम सुधरू द्यायना, संसार सुधरू द्यायना. शेवटी तिला बर्थडे सेलिब्रेशन करायचं येणं झालं नाही आणि मी तर बसू शकत नाही. शेवटी मुलांची इच्छा काय असेल काय नाही मला पूर्ण करायची ना, त्यामुळं मला यावं लागलं. आणि आज त्याच्या वाढदिवसानिमित्त असं आम्ही एन्जॉय करत आहेत. तर एक आई आणि बापाचं दोन्ही कर्तव्य मी पार पाडत आहे. तुम्हाला म्हणलं की मी सगळ्यांना कपडे घेतले, तिला ड्रेस घेतला, ह्याला तर घेतलाच कारण बर्थडे ह्याचा आहे, पण मी मला साडी घेतली, आईला साडी घेतली, फक्त वडिलाला काही घेतलं नाही. पण त्यांना जसा वेळ मिळेल तसं घेते मी. असा एक दिवस येईल की मी त्यांना सुद्धा सगळ्यांना कपडे करेल, ज्या आणि ह्याच्यापेक्षा मोठे मोठे वाढदिवस आम्ही साजरा करू. आणि माझी तब्येत खराब होती, पण दादाचा वाढदिवस असल्यामुळं मला इकडे येणं खूप गरजेचं होतं. म्हणजे स्वतःला सावरून मी इकडं आले. आणि बघा, वाईट कमेंट करणाऱ्याला सुद्धा सांगते की मी स्वतःच्या हिमतीवर एवढं सगळं करते, त्याला पण हिंमत जिद्द लागते. आणि एक हौशी माय म्हणून कुठंतरी करायला लागले मी. हौस करायची खूप इच्छा आहे मला. मी स्वतः पण स्वतःची हौस करते आणि मुलांची सध्या करते. तर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. बघू शकताय आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं आणि अनुष्काचा चप्पल तुटलाय म्हणून आलो चप्पल घ्यायला.
मम्मी त्या पुरीच्या चप्पलीनं कुठं टाकलं?
कोण्या पोरीचं? ए चप्पल हरपीची तिचं उगत देव.
छान दिसायला पाहिजे.
कम्फर्टेबल आहे का ती?
मम्मी खुश झाली आता.
काय म्हणलास दादा?
म्हणून खुश झाली
कोण?
ती.
तू नाहीस का खुश? तर केक खा म्हणलं तर खायचा पत्ता नाही.
मी रडायला लागलो होतो,
का रडायला होतास?
मला पोरानं मारलं होत.
बोल, कुंकडच बोलत आहे. आला का बरोबर? वागा इकडे बरं, बाहेर ये, बघू दे जरा मला, इन्क्वायरी करू दे चप्पलाची. बघा मी अनुष्काला किती छान चप्पल घेतलाय, मस्त डिझाईन बिझाईन छान आहे. पाय तर केवढा मोठा झालाय आता, जरा मोठा झालाय पण चप्पल आहे का नाही?